नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. सविनय सप्रेम जय भीम. आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे पूजनीय भिक्खू करुणानंदजी थेरो यांचा वर्षावास समारोप व कठीण चीवरदान समारंभ, रविवार दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. स्थळ Vipassana Educational and Social Trust, Mahakaruna Buddhist Monastery, Sajapur, post Ghanegaon, Waluj M I D C परिसर, छत्रपती संभाजीनगर.
आपल्या गावचे सरपंच सन्माननीय Janardan Bansode Saheb, Salim और सभी ग्राम पंचायत के सदस्य सम्माननीय, आप सभी को निवेदन है, आपण पण समोर यायचं आहे.
या कार्यक्रमामध्ये सुगतबोधी चैत्याचे लोकार्पण झाले व वृद्ध आजारी भिक्खूंच्या निवासांचे उद्घाटन पण झाले.
पुष्पहार कुठे? पुष्पहार तो आणला होता बरं.
सदर व्हिडिओ मी बालाजी बैराम लोणे यांनी विवो ह्या मोबाईलने रेकॉर्ड केलेला आहे.
फुलं घ्या, फुलं जाफर भाई सरपंच.
भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम. साधू साधू साधू.
बुद्ध लेण्यांमध्ये अजिंठा वेरूळला आपण जर कधी गेलात तर तिथे जो चैत्य तुम्हाला पाहायला मिळेल, अगदी हुबेहूब त्या चैत्यांपेक्षा मोठ्या आकाराचा चैत्य आपण आपल्या महाकरुणा बुद्धिस्ट मॉनेस्ट्री या ठिकाणी निर्माण केलाय. त्याचं लोकार्पण आमचे गुरुजी पूजनीय भिक्खू प्राचार्य डॉक्टर खेम धम्मोजी महास्थवीर, संपूर्ण भिक्षू संघ, आपल्या गावचे सन्माननीय सरपंच कलीमभाई, ग्रा-, अपने जिल्हा परिषद सदस्य और सभी ग्राम पंचायत सदस्य और सभी तर पूजनीय भंतेजीला विनंती करतो, भंतेजी चैत्यवंदन. सर्वांनी हात जोडावे, डोळे बंद करावे, एकाग्र राहावे.
वन्दामि चेतियं सब्बं सब्बठाने सुपतिष्ठितं।
महाबोधि लोकनाथेन पूजितं
सकलं सदा वन्दामि चेतियं सब्बं सब्बठाने सुपतिष्ठितं।
पतिष्ठितं शारीरिक महाबोधि
शारीरिकधातु महाबोधि बुद्ध Sakalaṃ sadā vandāmi cetiyaṃ sabbaṃ sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ
sakalaṃ sadā.
Sādhu sādhu Sādhu.
sādhu sādhu.
Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi, ahaṃ vandāmi sabbadā.
Hello. नंतर लगेचच या ठिकाणी वृद्ध भिक्षूंसाठी एक कुटी निर्माण करण्यात आलेली आहे. या कुटीचं या ठिकाणी उद्घाटन होईल. नंतर आयुष्यमान कलीमभाई यांच्या निधीतून जिल्हा परिषद सदस्य तसेच सरपंच या दोघांच्या विद्यमानं या ठिकाणी पाणी सुद्धा देण्यात आलेलं आहे. त्या पाण्याच्या कनेक्शनचं सुद्धा या ठिकाणी भंतेजीच्या हस्ते उद्घाटन होत आहे. हा, जरा थोडस हा आणा, हार घेऊन या समोर. हा, हार घेऊन एक पाच मिनिट या, या ठिकाणी थांबायचं आहे बरं, दोनच मिनिटं फक्त, कुणीच हलवू नका. या ठिकाणी चैत्याला हार अर्पण करण्यात येत आहे. तर या ठिकाणी आयुष्यमान बनसोडे साहेब तसेच आयुष्यमान कलीम साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी भंते सुगत बोधीजी महाथेरो यांच्या चैत्याला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे. हा
साधु साधु.
सुंदर. साधू साधू साधू.
आता भिक्षू संघाच्या पाठीपाठी आपल्याला चालायचं आहे, कुणी समोर जाऊ नका. थोडं आता शेवटचं उद्घाटन आहे, तर आपण इथपर्यंत शिस्त पाळलेली आहे, अशीच शिस्त आणखी आपणाला हा संपूर्ण कार्यक्रम संपन्न होईपर्यंत शांततेचं सहकार्य द्यायचं आहे. चला.
मंगल सुखी हो, साधू साधू.
रक्षन्तु सर्वदेवता सर्वसङ्घानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते.
ग्रामपंचायत सदस्य आणि जिल्हा परिषद सदस्य सदस्य ज्यांच्या माध्यमातून हे नळ कनेक्शन आपल्या विहाराला प्राप्त झालेलं आहे, त्यांना आणि सन्माननीय सरपंच महोदयांना मी विनंती करतो, त्यांनी कॉक सुरू करून म्हणजे लोक बाजूला झाले ना. हो नाही नाही फिर भी फिर भी उधर उधर जाओ, नहीं उधर जाओ, उधर जाओ. फक्त या समोर, अरे बस या ना, पण समोर कोणी थांबू नका. हे पहा, ज्यांनी आंघोळ नाही केली ते समोर हे हे जोरचा झटका आहे इथे. वा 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 वा. टाळ्या वाजवून सर्वांनी अभिनंदन करावे. चोवीस तासासाठी आपल्या मॉनेस्ट्रीला आता पाणी उपलब्ध आपल्या ग्रामपंचायतनं आणि आमचे जिल्हा परिषद सदस्य कलीमभाई यांनी उपलब्ध करून दिले. एकदा त्यांच्यासाठी जोरदार आपण टाळ्या वाजवल्या. म्हणजे कधीही आपल्याला पाण्याची काय म्हणू त्याला अडचण येणार नाही, कमी पडणार नाही. आणि पाणी हे अत्यंत महत्वाचं आहे बघा. आणि स्वतःहून त्यांनी हे आपल्याला कनेक्शन दिलंय, त्यामुळे त्यांच्या प्रती मंगलमय. यानंतर म्हाताऱ्या आणि आजारी भिक्खूच्या निवासाचं उद्घाटन होईल. उसके बाद भोजन. साधू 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 साधू. म्हातारा होईपर्यंत इथंच थांबायचं नाही ना, पण तुम्ही म्हातारा होईपर्यंत इथंच थांबायचं. साधू साधू साधू. बस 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 झाले. सध्या लहान आहे जागा, नंतर मोठी होईल आपली मॉनेस्ट्री झाल्यावर. म्हाताऱ्या आणि आजारी भिक्खूची गैरसोय होऊ नये, म्हातारपणात हेळसांड होऊ नये, त्यांची सेवा आम्हाला घडावी. म्हणजे भारतामध्ये कुठेही कोणी म्हातारे भिक्खू असतील, आजारी असतील आणि त्यांची गैरसोय होत असेल, आणि तसं होते सर्वत्र, म्हणून आम्ही छोटेखानी हा भिक्खू निवास निर्माण केलेला आहे आणि त्यामुळे आज त्याचं आमच्या भिक्खू संघाच्या हस्ते उद्घाटन झालं आहे असं मी जाहीर करतो. आपण सर्व सर्वांचा दानदात्यांचं एकदा टाळ्यांच्या गजरांमध्ये स्वागत करू.
साधू साधू.
हा, इथे इथे पायरीवर
हा
भंतेजीला ते आज आमचे गुरुजी आहेत बघा, आमच्या गुरुजींच्याच हस्ते उद्घाटन झाले, गुरुजीच येतील म्हातारपणात इथे. आता सध्या गुरुजीमध्ये चांगला ताकद आहे, हे पहा येणार आहे गुरुजी.
हा. तर भिक्षू संघाचं भोजन दानाची व्यवस्था लगेच करावी.
आयु आरोग्य संपत्ती सग्ग संपत्तिमेवंच ततो निब्बान संपत्ती विनम विनमाते समिज्जतु वनवड्डको बलवड्डको सुखवड्डको ज्ञानवड्डको पञ्ञावड्डको ते संसच्चेन शीलेन खन्तिमेत बलेन च ते पित्वं अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन च ती।
यानंतर भिक्खू संघाचे भोजन होईल, तेव्हा पूजनीय भिक्षू संघाला विनंती करतो. हा, भिक्षू संघाने भोजनासाठी मंडपामध्ये चालायचं. आणि सर्व उपासक उपासिकांना सूचना आहे, ज्यांना म्हणजे भंतीला भोजन वाढायचं आहे त्यांनी आपले हात धुवून घ्यायचे.
हो हो
हा, अगोदर उपासक जागेवर जाऊन बसा बाबा तुम्ही.
हा बस बस. हा,
सर्व उपासक उपासिकांनी जागेवरती बसून घ्या, खुर्च्यांवरती.
या रक्तदान शिबिराचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. ज्या रक्तदात्यांना रक्तदान करायचं आहे अशा लोकांना नम्र विनंती आहे की आपण शेजारी हे एक शिबिर लागलेलं आहे. महिला भगिनी म्हणजे महिला उपासिका यांना नम्र सूचना आहे, त्यांना प्रथम प्राधान्य आहे. ज्या कोणी भिक्षू संघाला भोजनदान वाढण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी स्वतः येऊन समोर समोर यायचं आहे. नंतर कोणी काही म्हणायचं नाही, लगेचच समोर यायचं.
साधु साधु साधु
निकाळजे परिवार, राजू निकाळजे आमचे ठेकेदार निकाळजे ताई यांना सूचना आहे, त्यांनी समोर यायचं आहे. ज्यांच्या माध्यमातून ज्यांनी रात्रंदिवस मेहनत घेऊन या चैत्याचं निर्माण केलं असे आमचे ठेकेदार राजू निकाळजे आहेत आणि निकाळजे ताई आहेत. त्यांच्या आई आताच काल परवाला मरण पावल्या, परंतु बिलकुल घरी न थांबता फक्त ज्या दिवशी आई गेल्या त्याच दिवशी घरी थांबले आणि नंतर पूर्ण वेळ इथे येऊन पाऊस थांबून माझ्या माघारी काम करून हा पूर्ण चैत्य.
साधु साधु साधु.
निकाळजे परिवार, राजू निकाळजे आमचे ठेकेदार निकाळजे ताई यांना सूचना आहे, त्यांनी समोर यायचं आहे. ज्यांच्या माध्यमातून ज्यांनी रात्रंदिवस मेहनत घेऊन या चैत्याचं निर्माण केलं असे आमचे ठेकेदार राजू निकाळजे आहेत आणि निकाळजे ताई आहेत. त्यांच्या आई आताच काल परवाला मरण पावल्या, परंतु बिलकुल घरी न थांबता फक्त ज्या दिवशी आई गेल्या त्याच दिवशी घरी थांबले आणि नंतर पूर्ण वेळ इथे येऊन पाऊस थांबून माझ्या माघारी काम करून हा पूर्ण चैत्य.